गौरी गणपतीच्या आगमनाची जोरदार तयारी तुमच्याकडे सुरू असेल. गौरीसाठी विविध फराळाचे पदार्थ असो किंवा गणपती बाप्पासाठी नैवेद्य प्रसाद म्हणून गोडाचे पदार्थ बनवले जातात. रव्याचा लाडू, बेसनाचा लाडू तर नेहमीच बनवता, पण असे हे बुंदीचे लाडू जरूर ट्राय करा. विकतचे बुंदीचे लाडू जसे असतात अगदी तसेच लाडू तयार होतात. बनवायला खरंच खूप सोपे आहे. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बुंदीचे लाडू बनवण्यासाठी बेसन पीठ घेतलं आहे 4 कप. वजनी प्रमाणात अर्धा किलो बेसन पीठ आहे आणि अगदी बारीक बेसन पीठ घ्यायचं. घरी दळलेलं असो किंवा विकतचं, बेसन पीठ मात्र चाळूनच घ्यायचं आहे. यामध्ये खाण्याचा पिवळा रंग घातला आहे पाव चमचा, पाव चमचाच मीठ घालून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. 4 कप बेसन पीठ घेतलं आणि ज्या वाटीने कपाने तुम्ही बेसन पीठ मोजून घेता त्याच वाटी किंवा कपाने पाणीही मोजून घ्यायचं, म्हणजे पाण्याचं प्रमाण योग्य होईल. सुरुवातीला आपण 1 कप पाणी घालून घेतलं. आता ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्या, त्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. पुन्हा एकदा 1 कप पाणी घेतलं, त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक ठेवून हे चांगलं मिक्स करायचं कमीत कमी 6 ते 7 मिनटं. आणि राहिलेलंही पाणी यामध्येच घालून घेतलं आहे, कारण बॅटर थोडंसं घट्टसर होतं. आता पुन्हा एकदा 2-3 मिनटं हे चांगलं मिक्स करायचं आहे. बॅटर खूप पातळ किंवा घट्टसर नको. बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती चेक कराल तर जेव्हा चमच्याने आपण हे बॅटर खाली सोडतो तर अगदी अलगद सुटलं जातं. परफेक्ट बॅटर भिजवण्यासाठी 2 कप पाणी पुरेसं आहे. 4 कप बेसन पिठासाठी 2 कप पाणी लागलं. आता थोडंसं बॅटर मी वेगळ्या भांड्यात काढून त्यामध्ये पाव चमचा खाण्याचा लाल रंग घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हे दोन्हीही बॅटर 10 मिनिटं असेच ठेवायचे, म्हणजे छान मुरले जातात. तोवर तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. बुंदी तळण्यासाठी तेल कडकडीत गरम हवं. बुंदी बनवण्यासाठी स्पेशल असा हा झाऱ्या येतो, त्याचा वापर करून आज मी बुंदी बनवणार आहे. पण जर नसेल तर खिसणी किंवा मग साधा झाऱ्या जो असतो त्याचा वापर करूनही बुंदी बनवू शकता. बुंदीचं जे बॅटर आहे ते झाऱ्यामध्ये घातल्यानंतर अगदी अलगद बुंदी तेलामध्ये पडते आहे. याचाच अर्थ आपलं बॅटर अगदी परफेक्ट तयार झालं. बुंदीचा प्रत्येक एक दाणा तेलामध्ये पडला की लगेचच तेलावर तरंगतो, इतपत तेल गरम हवं आणि बॅटर अगदी अलगद चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आहे, म्हणजे बुंदी व्यवस्थित पडली जाते. डब्यावर ठेवून टॅप करण्याची अजिबात गरज पडत नाही. सगळी बुंदी पाडून झाल्यानंतर अगदी 1 मिनिटं तेलामध्ये चांगली तळून घेतल्यानंतर लगेचच काढून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ तळाल तर त्याचा रंग बदलतो आणि बघाल तर मोत्यासारखी दिसणारी अशी ही बुंदी तयार झाली. खरं सांगू तर बुंदी बनवणं खरंच खूप सोपं आहे. मोजक्या साहित्यात तयार होते. फक्त जे बॅटर आहे ते व्यवस्थित होणं गरजेचं आहे. जर तुमची बुंदी तेलामध्ये टाकल्यानंतर चपटी होत असेल तर बॅटर पातळ झालं आहे. यामध्ये थोडंसं पुन्हा बेसन पीठ घालायचं, मिक्स करायचं.
मिश्रण खूप घट्टसर असेल तर बुंदी व्यवस्थित पडत नाही. ती तळल्यानंतर देखील खूप नरम राहते, आतपर्यंत व्यवस्थित तळली जात नाही. त्यामुळेच बॅटर परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. 4 कप बेसन पिठासाठी 2 कप पाणी पुरेसं आहे. आता लगेचच आपण लाल रंगाची बुंदीही पाडून घेऊया. प्रत्येक वेळेस बुंदी तळताना तेल चांगलं गरम हवं, त्यानंतरच बुंदी पाडायची आहे. थंड किंवा कोमट तेल असेल तर बुंदी अजिबात व्यवस्थित तळली जाणार नाही. त्यासाठी ज्या काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या नक्की फॉलो करा, म्हणजे अशी मस्त मोत्यासारखी दिसणारी तुमची ही बुंदी तयार होईल. तर लाल रंगाची ही बुंदी बनवून घेतली. सगळ्या बॅटरची बुंदी बनवून घेतल्यानंतर ती थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. हे बघा, बुंदी अशी मस्त मोत्यासारखी तयार झाली आहे. यामध्ये एकही दाणा चपटा झालेला नाही. तर दोन्हीही रंगाची बुंदी एका मोठ्या परातीमध्ये घालून घेतली आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. या बुंदीपासूनच तुम्ही खारी बुंदीही बनवू शकता. त्यामध्ये थोडासा चाट मसाला, आमचूर पावडर, काळं मीठ, लाल तिखट घातलं की मस्त खारी बुंदी तयार होईल. पण आज आपण या मोत्यासारख्या दिसणाऱ्या बुंदीपासून बनवणार आहोत बुंदीचे लाडू. तर त्यासाठी पाक बनवायचा आहे. तर एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये घालणार आहोत 4 कप साखर. जेवढं बेसन पीठ घेतलं होतं तेवढीच साखर घेतली आहे. कमी गोड हवं असेल तर 3 कप साखर घेऊ शकता. यामध्ये 2 कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवायचा. 4 कप साखरेसाठी 2 कप पाणी घेतलं आणि गॅस मोठ्या आचेवर ठेवून साखर व्यवस्थित वितळून घ्यायची आहे. एक तारी पाक करायचा. पाक तयार होण्यासाठी 6 ते 7 मिनिटं लागतात, यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे पाक तयार करताना गॅस मध्यम आचेवर ठेवायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 5 मिनिटांनंतर एकदा चेक करूया. हातावर घेतल्यानंतर त्याची तार तयार होत नाही, म्हणजेच पाक अजून तयार झालेला नाही. पुन्हा 2 मिनिटं मध्यम आचेवर पाक शिजवून घेतल्यानंतर परत एकदा बघूया पाकाची ही तार तयार झाली की नाही. बोटावर घेतल्यानंतर ही तार तयार होते, म्हणजेच एक तारी हा पाक तयार झालेला आहे. हे बघा, अशी तार तयार झाली म्हणजे आपला पाक व्यवस्थित शिजला आहे. त्यानंतर गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा आणि तयार केलेली ही सगळी बुंदी या पाकामध्ये घालून घ्यायची आहे. यासाठी भांडं जे घ्याल ते थोडंसं मोठं घ्या, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतं. बुंदी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता मात्र गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घातली, थोडीशी घातली आहे मगज बी, बारीक कापलेला पिस्ताही यामध्ये घालून घेतला. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण बऱ्यापैकी गरम असतानाच लगेचच यावर झाकण ठेवायचं. 5 मिनिटं हे असंच झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर त्यावरचं झाकण काढून पुन्हा एकदा हे खालीवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण वरची जी बुंदी असते त्यामध्ये देखील पाक व्यवस्थित मुरला पाहिजे. यासाठी ही प्रोसेस प्रत्येक 5 मिनिटाला करायची आहे. मिक्स केल्यानंतर परत एकदा झाकण ठेवायचं. पुन्हा 5 मिनिटं हे व्यवस्थित झाकून ठेवल्यानंतर आता मात्र आपल्याला लाडू बनवायचे आहे. खूप जास्त वेळ ते थंड होण्यासाठी ठेवायचं नाही. मिश्रण हलकंसं कोमट असतानाच लाडू बनवायचे.
आता लगेचच लाडू वळून घ्यायचे आहे आणि बघाल तर अगदी पटकन लाडू वळले जातात. सहज सोपी अशी ही बुंदीच्या लाडवाची रेसिपी. यासाठी मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही, हलकंसं कोमट असेल की लगेचच लाडू वळायला घ्यायचे आहे. आणि बघाल तर मस्त असे हे बुंदीचे लाडू तयार झाले आहेत. लाडू किती लहान मोठा हवा त्यानुसार तुम्ही हा वळून घेऊ शकता. पाक जर खूप थंड झाला तर मात्र लाडू वळायला जमणार नाही, त्यामुळे ही प्रोसेस पटकन करायची आणि एकसारखे असे हे बुंदीचे लाडू तयार करून घेतले. एवढ्या मिश्रणामध्ये 34 ते 35 लाडू तयार होतात आणि मी जे लाडू बनवले ते आकाराने थोडेसे मोठे आहेत. लहान बनवले तर अगदी 40 ते 50 लाडू सहज तयार होतील. एकसारखे दिसणारे मस्त असे हे हलवाई स्टाईल बुंदीचे लाडू घरी बनवणं खरंच खूप सोपं आहे. ज्या काही टिप्स सांगितल्या त्या फॉलो करून तुम्हीही गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी हा लाडू नक्की तयार करा. बुंदीचे लाडू कसे वाटले हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.